आपल्या खेळाचं नाव आहे एक बेडूक पाण्यात पडला डुबकन. ठीक आहे, तर तुम्हाला ऍक्शन कशी करायची आहे? जर अंश पासून सुरू होईल, अंश करेल एक बेडूक, हा, त्यानंतर रशद करेल पाण्यात पडला.
पाण्यात.
ठीक आहे, पाण्यात पडला असा किंवा असे का, ठीक आहे, पाण्यात पडला. विलास करेल डुबकन. पुन्हा आदर्श एक बेडूक हा पाण्यात
एक बेडूक लक्षात ठेवायचं.
पाण्यात पाण्यात पडला.
पडला डुबकन. फास्ट मध्ये घ्यायचा आणि तुमचा जर क्रम चुकला किंवा तुम्ही वेळ घेता जास्त म्हणजे आउट.
आउट.
ठीक आहे, हा, एकदा प्रॅक्टिस असंच घे म्हण एक बेडूक.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा, जोरात म्हणा आता चांगलं मोठ्याने डुबकन.
घे ना.
ठीक आहे, हा
एक बेडूक पाण्यात पडाला डुब. एक बेडूक पाण्यात पडला डुबकन. एक बेडूक पाण्यात
हा, ओके ओके, थांबा थांबा, झालं ना आता?
हम्म.
ठीक आहे, झालं. सर्वांना समजलं का? कोणाला काय डाऊट आहे?
नाही.
सर्वांना समजलं ना?
हो सर.
थोडी इकडे सर्वांना जागा द्या, थोडे स्पेस स्पेस. ओके, पुन्हा तुम्हाला खेळायचं कोणाला?
नाही सर.
हा, घे प्रत्यक्ष तुझ्या स्टार्ट.
एक बेडूक पाण्यात पडला डुब.
हम्म
एक बेडूक
अरे हात वर नाही केली, हात वर नाही केली.
Out out.
एक बेडूक पाण्यात बुडा.
मोठ्याने म्हण, पाण्यात पडला. ठीक आहे, थांब थांब थांब, हा हा, घे एक बेडूक घे,
एक एक बेडूक पाण्यात
पाण्यात पडला.
पाण्यात पडला.
हम्म
एक बेडूक पाण्यात पडला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
फास्ट मध्ये. हा हा, गेला गेला गेला. हा, नाही.
एक बेडूक.
हम्म.
पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
अरे वाकत हा.
एक डुबकन.
पाण्यात पडाला.
हा
एक बेडूक पाण्यात पडाला. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हम्म.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
फास्ट.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा
एक बेडूक
हम्म. हा, गेला गेला.
हा.
हा, फास्ट मध्ये.
एक बेडूक.
पाण्यात पडाला.
हा, गेला. हा, एक बेडूक पाण्यात पडला डुबकन असे करायचा. का बी तुम्ही असे राहायचा. हा, एक बेडूक.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा हम्म. हा,
एक बेडूक डुबकन.
पाण्यात पडाला.
फास्ट.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा,
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
फास्ट.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
एक बेडूक पाण्यात पडाला.
डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला
डुबकन.
एक बेडूक पाण्यात पड पडाला.
डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला
डुबकन.
फास्ट.
एक एक बेडूक पाण्यात
हा,
गाडी नाही वाजवली बाय.
पडाला.
हा हा, एक बेडूक थोडा दूर दूर राहा.
एक बेडूक एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा हा
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा, गेला गेला गेला, हात वर केला.
एक बेडूक
हा
पाण्यात पडाला.
हा, गेला. थांबा. हा, एक बेडूक.
लक्ष ठेवायचं ना.
डुबकन. एक बेडूक
पाण्यात पडाला डुबकन.
एक बेडूक
पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला
फास्ट.
डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला
डुबकन.
एक बेडूक पाण्यात उडाला.
हा.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
तू टाळी नाही वाजवला. हा.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा.
बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पाण्यात पडाला.
हा.
एक बेडूक पाण्यात पडाला.
हा, एक.
एक बेडूक पाण्यात बुडाला.
हा, एक. हा, थोडे आता स्पेस द्या, थोडा स्पेस द्या. फक्त जोर नका, तुम्हाला आज ऍक्टिंग करायला स्पेस. आणि आता फास्ट. हा, थांबला तो गेला. हा, कुठून आला तर. हा, एक मिनिट. हा.
एक बेडूक पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
एक बेडूक पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
फास्ट फास्ट.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा.
बेडूक
पाण्यात पडाला.
फास्ट. हा हा.
एक बेडूक
डुबकन.
हा.
सॉरी सर, हा निघाला. पाण्यात पडायला असा केला.
हा, गेला गेला गेला. हा, थोडे जवळ या आता, म्हणजे स्पेस ठेवा आणि स्पेस ठेवा थोडा.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक
हा.
पाण्यात पडाला.
डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा, गेला गेला, हात वरती. हा, हा.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
एक बेडूक
पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा.
एक बेडूक डुबकन.
पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा.
एक बेडूक पाण्यात
हा, फास्ट फास्ट. हा, थांबा का बे, तू गेली. एक बेडूक म्हणजे एक तिसरी. हा, काय?
एक बेडूक डुबकन.
पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक
हा.
पाण्यात पडाला.
डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा.
एक बेडूक डुबकन.
पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक
आता पाठ झाला.
पाण्यात पडाला.
आता
डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला.
हा. फास्ट फास्ट घ्या.
एक बेडूक डुबकन.
पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला. एक बेडूक डुबकन.
पाण्यात पडाला.
एक बेडूक पाण्यात पडाला. एक बेडूक
पाण्यात पडाला.
हा, थांब थांब, घ्या.
हा.
एक बेडूक.
हा.
एक बेडूक.
हा.
हा.
पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात
घ्या. हा, घ्या.
सिक्वेन्स चेंज केल्या बरोबर.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
हा.
एक बेडूक.
फास्ट.
पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात बुडाला.
हा. हा, फास्ट आता थोडं दूर व्हा.
सिक्वेन्स चेंज झाला काय झाला?
म्हणजे जोरा जोरा, तो थांबला तो गेला. हा.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन.
चला.
एक बेडूक पाण्यात पडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात बुड
हा. हा, गेला. हा, फास्ट. हा.
एक बेडूक पाण्यात बुडाला डुबकन.
हा.
एक बेडूक पाण्यात बुडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात बुडाला डुबकन.
सिक्वेन्स चेंज करून टाकायचा ना.
पाण्यात बुडाला डुबकन.
हा, एक बेडूक.
एक बेडूक पाण्यात पडाला
सिक्वेन्स चेंज केल्यावर.
एक बेडूक, एक बेडूक. हा, ठीक आहे.
एक बेडूक पाण्यात बुडाला डुबकन. एक बेडूक पाण्यात पडाला.
हा, इकडे आप- आपल्या वर्ग आठवीची प्रत्युक्षा जिंकलेली आहे. प्रत्युक्षासाठी सर्वांनी टाळ्या.